2 दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी? तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं?
आम्ही मातोश्रीवरती होतो. बाळासाहेबांच्या पूर्ण आजारपणामध्ये आम्ही तिथे होतो, शेवटपर्यंत होतो.
बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते, ठसे. मग ठसे कशासाठी घेतले होते?
आणि अशा प्रकारची वक्तव्य करणं, तुम्हाला आम्हाला मोठं केलं ज्या बाळासाहेब ठाकरेंनी, त्यांच्याशी बेमानी अशा प्रकारचं वक्तव्य करणं.
शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीवर ठेवली होती, काढा माहिती.
It is with grief and sadness that we wish to inform you all that Honorable Shri Balasaheb Thackeray breathed his last at around 3:30 p.m.
Shiv Sena प्रमुख Balasaheb Thackeray यांचा मृत्यू 2 दिवस आधीच झालेला होता. मृत्यूनंतर 2 दिवस त्यांच्या निधनाची बातमी बाहेर सांगण्यात आली नाही. दरम्यानच्या काळात त्यांच्या हाताचे ठसे घेण्यात आले होते. ते कशासाठी घेण्यात आले होते असा प्रश्न Ramdas Kadam यांनी शिवसेना एकनाथ शिंदे या पक्षाच्या दसरा मेळाव्यात जाहीरपणे विचारलेला आहे.
बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते, ठसे. मग ठसे कशासाठी घेतले होते?
त्यामुळं शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांच्या मृत्यूचं राजकारण पुन्हा एकदा पेटलेलं आहे. एकूण काय आहे हा विषय आणि या संदर्भातली नेमकी वस्तुस्थिती काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण तपशीलवार जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी vijay chormare, आपण पाहताय Maharashtra Dinman. दसऱ्याला दोन्ही शिवसेनांचे मेळावे झाले. Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदे या दोन्ही प्रमुखांची भाषणे झाली, त्यांचीही चर्चा झाली, परंतु दुसऱ्या दिवशी चर्चा उरली आहे ती फक्त Ramdas Kadam यांच्या भाषणाची. Ramdas Kadam हे कट्टर शिवसैनिक होते. शिवसेनेने त्यांना भरपूर लाभही दिले. 2014 साली भाजप सोबतच्या सरकारमध्ये शिवसेनेचे 5 मंत्री होते, त्यात सुद्धा Ramdas Kadam होते. शिवसेनेत फूट पडली तेव्हा Ramdas Kadam टीव्हीच्या कॅमेऱ्यासमोर ढसढसा रडलेले सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यानंतर ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. Ramdas Kadam हे Uddhav Thackeray यांच्या विरोधात आक्रमकपणे टीका करीत असतात. त्या अर्थानं सध्याच्या राजकारणात एकनाथ शिंदे यांना त्यांचा चांगला उपयोग होत असतो. शिवसेनेच्या दसरा मेळाव्यातील भाषणात त्यांनी थेट Balasaheb Thackeray यांच्या मृत्यूचा विषय उपस्थित करून Uddhav Thackeray यांच्या भोवती एक संशयाचं वादळ निर्माण केलेलं आहे. राजकारण कुठल्या पातळीपर्यंत गेलं आहे हे यावरून दिसून येतं. म्हणजेच Balasaheb Thackeray यांचा मृत्यू 2012 साली झाला, त्या घटनेला आता 13 वर्षे होतील. दरम्यानच्या काळात Ramdas Kadam यांनी Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखाली 9 वर्षे काम केलं. शिवसेनेकडून मंत्री म्हणूनही काम केलं. म्हणजे सत्तेचे लाभ मिळत असताना बाळासाहेबांच्या मृत्यूबद्दल त्यांची काही तक्रार नव्हती किंवा आक्षेपही नव्हता. आणि आता Uddhav Thackeray त्यांच्या विरोधात बोलल्यावर अधिक लाभ मिळणार आहेत, त्यामुळं ते अधिक बोलत आहेत का असाही प्रश्न उपस्थित होतो.
Ramdas Kadam यांनी या पातळीवर जाऊन बोलण्याचं कारण काय, तर त्यांच्या पत्नीच्या नावावरील डान्स बारचा विषय शिवसेनेचे नेते आणि उद्धव ठाकरे यांचे विश्वासू अनिल परब यांनी विधान परिषदेत उपस्थित केला. एरवी हा डान्स बारचा विषय तेवढा चर्चेचा ठरला नसता, परंतु Ramdas Kadam यांचे पुत्र योगेश कदम हे गृहराज्यमंत्री आहेत आणि गृहराज्यमंत्र्याच्या आईच्या नावानं डान्स बार आणि त्या डान्स बारवर पोलीस छापा टाकतात आणि तिथं काही मुलींना पकडतात, ही बातमी निश्चितपणे मोठी ठरते. त्या विषयाची विधिमंडळात चर्चा झाली. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावानं मुंबईत सावली रेस्टॉरंट अँड बार आहे. या ठिकाणी पोलिसांनी छापा मारला, मुली ताब्यात घेतल्या. हा डान्स बार आहे असा दावा अनिल परब यांनी विधान परिषदेत केला होता.
की हे परमिट जे आहे हे ज्योती Ramdas Kadam, ज्योती Ramdas Kadam माझ्या माहितीप्रमाणे गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्री आहेत. त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवसाय करू शकतो का? ज्या आराराबांनी बंद केला, ज्याला अश्लीलता आहे, जे समाजात निषिद्ध आहे, ज्याला समाजात छितू होते, अशा गोष्टींना प्रोत्साहन देण्याचं काम, अशा गोष्टी चालवण्याचं काम महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात होतंय. समतानगर पोलीस स्टेशन आणि युनिट नंबर 12 यांनी रेड केली. ही रेड का केली? कारण त्यांच्याकडे माहिती आली की इथे डान्स बार चालतो, अश्लील नृत्य चालतात, लाखो करोड रुपये या डान्स बारमध्ये उडवले जातात, दौलत जादा होते, वेगवेगळ्या प्रकारचे लोक इकडे येतात आणि मुलींवरती पैसे उडवतात.
त्यावरही बरंच राजकारण झालं होतं, विरोधकांनी बरेच आरोप केले होते. Ramdas Kadam यांनी त्या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं होतं. त्यात Ramdas Kadam यांनी म्हटलं होतं की 1990 पासून सावली बार सुरू आहे, माझ्या पत्नीच्या नावावर आहे, व्यवसाय करण्यासाठी कुणाची अडचण असण्याचं कारण नाही. शेट्टी नावाच्या व्यक्तीला 30 वर्षापासून आम्ही ते चालवायला हॉटेल दिलेलं आहे. गेल्या 30 वर्षामध्ये आम्ही तिथं पाय सुद्धा ठेवलेलं नाही. तिथं 14 महिलांचं परमिशन आहे, ते वेटर म्हणून काम करण्यासाठी आहे, तो डान्स बार नाही. अनिल परब यांनी डान्स बार आहे असं सांगून आमची बदनामी करण्याचा प्रयत्न केला, तो चुकीचा आहे. पोलिसांनी पाहणी केली तेव्हा एका गिरायकानं लेडीज वेटरवर पैशाची उधळण केल्याचं कळलं, म्हणून आम्ही ताबडतोब शेट्टीला बाहेर काढलं, त्याच्यावर कारवाई केली, मुलींचं वेटरचं लायसन रद्द केलं, आम्ही ऑर्केस्ट्राचं लायसन होतं ते सुद्धा रद्द केलंय आणि गेल्या 2 महिन्यापासून ते हॉटेल सुद्धा बंद केलं. अशा पद्धतीनं घाणेरड्या पद्धतीनं डान्स बारचे पैसे आम्ही घेत नाही असं स्पष्टीकरण Ramdas Kadam यांनी त्यावेळी दिलेलं होतं.
एका कस्टमरनी त्या एका मुलीवरती असे पैसे उधळले होते.
ही गोष्ट जेव्हा मला कळली, पोलिसांनी जेव्हा त्या ठिकाणी गेले त्यावेळेला मी तात्काळ ते ऑर्केस्ट्राचे लायसन्स, त्या मुलींचे लायसन्स हे पोलिसांना पुन्हा सबमिट करून टाकले, ते हॉटेल बंद करून टाकलं. असे घाणेरड्या याचे आम्हाला पैशांची आवश्यकता नाही, आम्ही सक्षम आहोत, देवाने आम्हाला सगळं दिलेलं आहे. पण जे आमच्यावरती आरोप केले गेले, बेछूट आरोप केले गेले, ते 100% चुकीचं आहे. मला वाटतं तुमचे अर्धवट वकील अनिल परब यांना अजून ॲक्ट माहीत नाही, त्यांना कायदा माहिती नाही.
शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray पक्षांच्या नेत्याकडून आणि Uddhav Thackeray यांच्याकडूनही या विषयावरून कदम यांना टार्गेट केलं जात आहे. त्यावरून Ramdas Kadam यांनी सगळ्या मर्यादांचं उल्लंघन केलेलं दिसतं. जेवढं माझ्या मुलाच्या मागे लागणार ना तेवढं मी अजून बोलणार. माझ्या मुलाच्या मुळावर उठताय, राजीनामा मागताय, फक्त एकट्याला टार्गेट करताय. मी मातोश्रीत 55 वर्षे काढली आहेत. तुम्ही किती वेळा बॅगा भरून जात होता हे सर्व माहीत आहे. सूड भावनेनं तुम्ही वागत आहात असं कदम यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच योगेश कदम यांना Uddhav Thackeray टार्गेट करत आहेत, म्हणून Ramdas Kadam यांनी 13 वर्षांनी शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांच्या मृत्यूचा विषय उकरून काढलेला आहे आणि त्या संदर्भात ते Uddhav Thackeray यांच्यावर गंभीर आरोप करीत आहेत. शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांचं निधन कधी झालं, त्यांचा मृतदेह किती दिवस मातोश्रीमध्ये ठेवला होता, ही माहिती काढा. हे मी जबाबदारीने बोलत आहे. मी खूप मोठं विधान करतो याची जाणीव आहे मला, पण त्यावेळी Balasaheb Thackeray यांच्यावर उपचार करणारे डॉक्टरांना विचारा, त्यांनीच मला हे सांगितलं. Uddhav Thackeray यांनी Balasaheb Thackeray यांचा मृतदेह 2 दिवस मातोश्रीवर का ठेवला होता? आतमध्ये तुमचं काय चाललं होतं? आम्ही मातोश्रीच्या खाली बसलो होतो. मी 8 दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपत होतो. सगळं कळत होतं, पण हे सगळं कशासाठी होतं? कुणीतरी सांगितलं Balasaheb Thackeray यांचा मृत्यू झाल्यावर त्यांच्या हाताचे ठसे घेण्यात आले. हे हाताचे ठसे कशासाठी घेतले होते? त्यावेळी मातोश्रीवर या सगळ्याची चर्चा सुरू होती. Balasaheb Thackeray यांचं मृत्यूपत्र कधी करण्यात आलं, त्यावर कोणाची सही होती, काढा सगळी माहिती, असंही Ramdas Kadam यांनी म्हटलेलं आहे.
शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं? शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीवर ठेवली होती, काढा माहिती. जबाबदारीने बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, मोठं विधान करतोय. होय, शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणारे डॉक्टर आहेत, आज देखील त्या डॉक्टरांना विचारून घ्या, डॉक्टर पकावना विचारून घ्या.
2 दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी? तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं? आम्ही खाली बसलो होतो 8 दिवस. आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय 8 दिवस. 8 दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय. सगळं कळत होतं, पण हे सगळं कशासाठी? कोणतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते. ठसे, मग ठसे कशासाठी घेतले होते? काय नेमकं होतं? सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये. आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे, बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी केलं, कधी झालं, त्यामध्ये सही कुणाची होती, काढा सगळी माहिती, काढा सगळी माहिती.
सभेनंतर ही माहिती तुम्हाला कोणी दिली असा प्रश्न पत्रकारांनी Ramdas Kadam यांना विचारला. त्यावर Ramdas Kadam यांनी त्यावर सांगितलं की Balasaheb Thackeray यांच्याबाबत मी जे वक्तव्य केलं ती माहिती मला डॉक्टरांनी दिली. ज्या डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार केले त्यांनीच मला हे सांगितलं. मातोश्रीवरही तशीच चर्चा होती. ये तो झाकी है, अभी बहुत कुछ बाकी है. आमच्या मुळावर उठणार तर आम्ही बोलणार, अजून खूप काय आहे, आम्ही हळूहळू सगळं बोलणार, असं Ramdas Kadam यांनी नंतर बोलताना सांगितलेलं आहे. म्हणजे इतकं गंभीर विधान केल्यानंतर त्याची चर्चा तर होणारच, तशी ती सुरू झालेली आहे. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी त्या संदर्भात सांगितलंय की Balasaheb Thackeray यांचं निधन झालंय तेव्हा हे लोक तिथं नव्हते, मी होतो तिकडं. आम्ही तेव्हा मातोश्रीवर होतो. बाळासाहेबांच्या पूर्ण आजारपणात आम्ही शेवटपर्यंत तिथं होतो. आम्हाला माहीत आहे. आता यांच्या तोंडामध्ये कोणी जर शेण कोंबला असेल भीतीपोटी आणि ते जर आता उगाळत असतील तर तुम्ही काय करणार? शिवसेना प्रमुखांना जाऊन एक दशक लोटलंय, त्यांचं आता जन्मशताब्दी वर्ष येईल आणि आता अशा प्रकारची वक्तव्य करणं म्हणजे बाळासाहेबांची बेईमानी आहे असं संजय राऊत म्हणाले आहेत.
आम्ही मातोश्रीवरती होतो, बाळासाहेबांच्या पूर्ण आजारपणामध्ये आम्ही तिथे होतो, शेवटपर्यंत होतो, आम्हाला माहिती आहे. आता यांच्या तोंडामध्ये कुणी जर शेण कोंबला असेल भीतीपोटी आणि ते आता उगाळत असेल तर तुम्ही काय करणार? शिवसेना प्रमुखांना जाऊन एक दशक लोटतात, शिवसेना प्रमुखांना 100 वर्ष आता होत आहेत आणि अशा प्रकारची वक्तव्य करणं हा ज्या शिवसेनेनं तुम्हाला आम्हाला मोठं केलं, मी म्हणत नाही तुम्हाला आम्हाला मोठं केलं ज्या बाळासाहेब ठाकरेंनी, त्यांच्याशी बेमानी अशा प्रकारचं वक्तव्य करणं.
शिवसेना प्रमुख हयात असताना मातोश्रीवर त्यांच्या प्रकृतीची हेळसांड होत असल्याचा आरोप Raj Thackeray यांनी सुद्धा 2014 साली एका जाहीर सभेत केला होता. म्हणजे Raj Thackeray म्हणाले होते, एकदा मी त्यांना भेटायला गेलो तर त्यांच्या पुढे असे दोन तेलकट एवढूशे वडे आले. त्यांना विचारलं, अरे हे काय? तर ते म्हणाले होते, काय करणार, हेच येतं माझ्यासमोर.
दोन बटाटे वडे आले एवढेसे.
बाळासाहेबांच्या समोर टकले होते, आजारी होते आणि एवढेसे दोन बटाटे वडे आले. मी म्हटलं, आम्ही बोलताना एकमेकांना अरेतुरेमध्ये बोलायचो. तर म्हटलं, अरे काय खातोस तू हे तेलकट असले बटाटे वडे कसले खातो, काय करणार म्हणे, हे येतं समोर माझ्या.
असा Raj Thackeray यांनी आरोप केला होता. त्यानंतर आपण त्यांना चिकन सूप पाठवत होतो असंही Raj Thackeray यांनी सांगितलं होतं. खरं तर Raj Thackeray यांनी कितीही टीका केली तरी आपण त्यांना उत्तर देणार नाही असं Uddhav Thackeray म्हणाले होते. तसं त्यांनी आधी जाहीर केलं होतं. परंतु Raj Thackeray यांनी बाळासाहेबांच्या संदर्भात हे वक्तव्य केल्यानंतर मात्र Uddhav Thackeray यांनी त्यांच्यावर थेट त्यांचा समाचार घेतलेला होता. ज्यांची लायकी नसताना बाळासाहेबांनी त्यांना सुपा एवढं दिलं ते बाळासाहेबांना पाठवलेले एका चिकन सूपचं बिल जाहीर सभातून फडकावतात, हा निलाजरेपणा नाही काय, असा प्रश्न Uddhav Thackeray यांनी विचारलेला होता. तर आपला मूळ विषय आहे Balasaheb Thackeray यांच्या मृत्यूचा. 17 नोव्हेंबर 2012 रोजी त्यांचा मृत्यू झाला. दुपारी 3:30 वाजता त्यांचा मृत्यू झाल्याची घोषणा सायंकाळी 4:45च्या सुमारास करण्यात आलेली होती. ते आठवत असेल, ते दिवस दिवाळीचे होते. 15 नोव्हेंबरला भाऊबीज होती. त्या दिवशी चर्चा अशी होती की बाळासाहेबांचा मृत्यू झालेला आहे, परंतु लोकांची भाऊबीज खराब होऊ नये, सणावाराचे दिवस आहेत, लोकांच्या आनंदावर विरजण पडू नये म्हणून त्यांच्या मृत्यूची घोषणा केली जात नाही, अशी चर्चा त्या काळात होती. अर्थात मोठी माणसं व्हेंटिलेटरवर असली तरी अशा प्रकारच्या चर्चा असतात. Ramdas Kadam यांनी जो आरोप केला आहे तशा प्रकारची कुजबूज बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी सुरू झाली होती. आत्ता Ramdas Kadam आत्ता बोलतायत म्हणजे अर्थात त्यावेळी या संदर्भातली कुजबूज झालेलीच असणार. परदेशी बँकेत ठाकरेंचे पैसे ठेवलेले आहेत आणि बाळासाहेबांच्या हाताच्या ठशाशिवाय ते मिळू शकत नाहीत, त्यामुळे मृत्यू होऊनही त्यांचा मृत्यू जाहीर करण्यात आला नव्हता, अशी ती कुजबूज होती. अर्थात अशा कुजबुजीला फारसा अर्थ नसतो. गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूसंदर्भात 7 ते 8 प्रकारचे दावे केले जातात. मुंबईच्या राजकारणात, दिल्लीच्या राजकारणात त्याची चर्चा कुजबूज होत असते. बाळासाहेबांच्या मृत्यूसंदर्भातल्या या चर्चेलाही कुजबुजी पलीकडे फारसा अर्थ आहे असं वाटत नाही. पण त्यावेळची प्रसारमाध्यमं काय म्हणतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. म्हणजे बाळासाहेबांच्यावर उपचार करणारे डॉक्टर जलील पारकर यांनी त्यांचा मृत्यू दुपारी 3:30 वाजता, 17 नोव्हेंबरला दुपारी 3:30 वाजता झाल्याचं सांगितलं होतं. म्हणजे सायंकाळी 4:45च्या सुमारास त्यांनी माध्यमांच्या समोर ही घोषणा केली होती. ते म्हणाले होते की मोठ्या दुःखानं कळवावं लागतंय की Balasaheb Thackeray यांचं दुपारी 3:30 वाजता हृदय आणि श्वसनक्रिया बंद पडल्यानं निधन झाले. आम्ही त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला पण ते शक्य झालं नाही.
NDTVनं बाळासाहेबांच्या मृत्यूची जी बातमी दिली आहे त्यात म्हटलंय की शिवसेना प्रमुख बाळ ठाकरे यांचे आज दुपारी 3:33 मुंबईत निधन झालं. ते 86 वर्षांचे होते. जुलै महिन्यापासून त्यांची तब्येत बिघडली होती. त्यावेळी त्यांना श्वसनाचा त्रास आणि बद्धकोष्ठतेमुळे मुंबईतील लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आठवडाभराच्या उपचारानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं आणि त्यानंतर ते बांद्र्यातील मातोश्री निवासस्थानी डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार घेत होते. सोमवारी त्यांची प्रकृती अतिशय गंभीर झाली होती, पण नंतर थोडी सुधारणा दिसून आली. त्यावेळी हजारो शिवसैनिक आणि प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी मातोश्री बाहेर जमले होते. बुधवारी पहाटे 2 वाजता उद्धव आणि आदित्य ठाकरे यांनी मातोश्री बाहेर येऊन पक्ष कार्यकर्त्यांना सांगितलं की सर्व प्रयत्न सुरू आहेत, बाळासाहेबांच्या प्रकृतीसाठी आपण सर्वजण कृपया प्रार्थना करा. बुधवारी रात्री परिसरात शेकडो पोलीस आणि रॅपिड ॲक्शन फोर्सचे जवान तैनात करण्यात आले होते. गर्दी नियंत्रित करण्यासाठी रस्त्यावर बॅरिकेड्स लावण्यात आले. ठाकरे यांची तब्येत खालावल्याची बातमी समजताच मोठ्या संख्येनं कार्यकर्ते मातोश्रीकडे जमा होऊ लागले होते. सूत्रांच्या माहितीनुसार सार्वजनिक घोषणा करण्यापूर्वीच मुंबईतील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना ठाकरे यांच्या निधनाची माहिती देण्यात आली होती, जेणेकरून सुरक्षा व्यवस्था वेळेत करता येईल. हिंदू या प्रतिष्ठित दैनिकानं त्यावेळच्या बातमीत म्हटलं होतं की महाराष्ट्राच्या राजकारणातला एका युगाचा अंत झालेला आहे. शिवसेना पक्षप्रमुख बाळ ठाकरे यांचं शनिवारी दुपारी 3:30च्या सुमारास त्यांच्या बांद्र्यातील मातोश्री निवासस्थानी निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या प्रकृतीबाबत अनिश्चितता निर्माण झाली होती. निधनाच्या वेळी ते 86 वर्षांचे होते. संध्याकाळी 5 वाजता त्यांचे वैद्यकीय सल्लागार डॉक्टर जलील पारकर यांनी माध्यमांशी बोलताना ठाकरे यांच्या निधनाची माहिती दिली. त्यांनी सांगितलं की डॉक्टरांनी त्यांना वाचवण्यासाठी सर्व प्रयत्न केले, मात्र ते यशस्वी ठरले नाहीत. इंडिया टुडेच्या बातमीत म्हटलंय की यकृत आणि स्वादुपिंडाच्या आजारांनी त्रस्त असलेले बाळ ठाकरे यांचे शनिवारी दुपारी 3:33 निधन झाले. टाइम्स ऑफ इंडियानं थोडं सविस्तर हे वृत्त दिलेलं आहे, म्हणजे त्यात आधीचाही थोडा तपशील आहे. त्यात असं म्हटलं की 14 नोव्हेंबरला एकदा त्यांची प्रकृती गंभीर झाल्याची बातमी पसरली होती. मातोश्रीमधील त्यांची खोलीच ICU मध्ये रूपांतरित करण्यात आली होती आणि डॉक्टर त्यांना वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत होते. पुढील 24 तासात त्यांचा रक्तदाब आणि हृदयाचे ठोके काही प्रमाणात स्थिर झाले होते. मात्र प्रकृतीतील चढ उतार सुरूच राहिले आणि अखेरीस शनिवारी दुपारी 3:33 त्यांना मृत घोषित करण्यात आले. बाळ ठाकरे यांचे वैयक्तिक डॉक्टर डॉक्टर जलील पारकर, जे 2009 पासून त्यांच्यावर उपचार करत होते, त्यांनी शनिवारी दुपारी मातोश्री बाहेर त्यांच्या निधनाची घोषणा केली.
Grief and sadness.
That we wish to inform you all that Honorable Shri Balasaheb Thackeray breathed his last at around 3:30 p.m. today. He had gone into cardiorespiratory arrest, which we tried to revive, but we were unable to revive, and we declared him as passed away at around 3:30 p.m. We request you to please respect the family's feelings.
जुलै महिन्यापासून त्यांची प्रकृती खालावत होती. त्यावेळी त्यांना श्वसन आणि स्वादुपिंडाच्या आजारामुळे लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. त्यानंतर 10 नोव्हेंबरला त्यांची तब्येत अधिकच बिघडली. गेल्या आठवडाभर ते अतिगंभीर अवस्थेत होते, ज्यात त्यांचे अनेक अवयव निकामी झाले होते, अशी टाइम्स ऑफ इंडियानं सविस्तर बातमी दिलेली आहे. म्हणजे डॉक्टर जलील पारकर यांचं निवेदन, या विविध वृत्तपत्रांच्या बातम्या. आता तुम्ही म्हणाले इंग्रजी वृत्तपत्रांच्या बातम्यांच्या किंवा इंग्रजी वेबसाईटच्या बातम्याचा, इंग्रजी चॅनलच्या बातम्याचा हवाला का घेतलाय, तर इंग्रजीमध्ये रिपोर्टिंग अचूक केलं जातं. म्हणजे मृत्यूची वेळ, बातमी, त्यांचं डॉक्टरांचं नेमकं विधान, या सगळ्या गोष्टी सांगितल्यात. आपल्या मराठीमध्ये तेवढी अचूकता पाळली जात नाही. ढोबळमानाने लिहिलं जातं की आज दुपारी त्यांचं निधन झालं वगैरे, घोषणा केली वगैरे, किंवा त्या संदर्भातले काही तपशिली या आत्ता 10, 12, 13 वर्षापूर्वीचे तपशिली मराठी वृत्तपत्रांचे उपलब्ध नाहीत. हे उपलब्ध झाले Hindu, India Today, Times of India, NDTV यांचे तपशील होते. त्यावरून आपल्याला एकूण म्हणजे बाळासाहेबांची प्रकृती कधी बिघडत गेली, त्यांची परिस्थिती कशी होती याचा तपशील कळत जातो. आणि 17 नोव्हेंबरला दुपारी 3:30 वाजता बाळासाहेबांचं निधन झालं. आता 3 वाजून 33 मिनिटं ही जी वेळ टाइम्स ऑफ इंडिया किंवा NDTVने सांगितले ती कशाच्या आधारे कळत नाही का? कारण जलील पारकर यांचं जे निवेदन आहे त्या स्वतः डॉक्टरांच्या निवेदनात आपल्याला दिसतं की ते 3:30 वाजता निधन झालं असं म्हणतायत, पण त्यांनी 3 वाजून 33 मिनिटांनी असं दिलेलं आहे. तर हा एकूण तो घटनाक्रम लक्षात यावा त्यासाठी या सगळ्या बातम्यांचे संदर्भ आपण घेतलेले आहेत. Ramdas Kadam जे म्हणतायत त्यात कितपत तथ्य होतं, काय होतं, म्हणजे 14 तारखेला रात्री ज्यावेळी तिथं प्रचंड बंदोबस्त वाढवण्यात आला त्याचवेळी त्यांचं निधन झालं होतं का, पण ते निधन जाहीर करण्यात आलं नाही असं काय होतं का, असे प्रश्न उपस्थित करता येऊ शकतात. Ramdas Kadam यांनी जे आरोप केले त्या संशयाला त्यामुळे बळकटी मिळू शकते. म्हणजे या प्रकरणाकडे कोण कसं बघतंय यावरून या सगळ्या गोष्टी लक्षात येऊ शकतात. कारण कसं आहे, हे सगळं राजकारण आहे. मग राजकारणात कोण कुठल्या बाजूला आहे त्यानुसार मग त्या दृष्टिकोनातून बनेल. एकनाथ शिंदे यांचे सहानुभूतीदार हे Ramdas Kadam यांच्या विधानातली सत्यतेच्या दृष्टीनं परिस्थिती कशी सगळी आहे आपल्यासमोर ते सांगतील. Uddhav Thackeray यांच्या सहानुभूतीदार आहेत ते हे कसं खोटं आहे, चुकीचं आहे आणि वस्तुस्थिती कशी वेगळी हे सांगतील. पण एकूण हे राजकारण आहे आणि मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांच्या मृत्यूचं राजकारण नव्यानं उकरून काढून Uddhav Thackeray यांना.